नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेत जे केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय खुशखबर आलेली आहे. म्हणजेच की आता महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे केळी उत्पादक शेतकऱ्यांचा दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा अखेर शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की या संदर्भातील जो प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता काही दिवसात या फळ पीक विमा योजनेच्या या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हवामान डेटा उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजेच की आता या संदर्भातील वादविवाद सुरू होते, परंतु शेवटी आता तोडगा निघालेला आहे की तोडगा निघाल्यानंतर आता दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही तापमान आहे तो जास्त तापमान या ट्रिगरच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांचा विमा आहे त्या खात्यांवरती वितरित करायला कंपनीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता ही प्रक्रिया वितरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यांमधून साधारणपणे बहात्तर हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून केळीचा फळ पीक विमा काढण्यात आला होता, ज्यांच्यामध्ये क्षेत्रावरती फळना भरणं किंवा फळबागाची नोंद नसणं किंवा काही कारणास्तव साधारणपणे सहा ते सात हजार रुपये शेतकऱ्यांचा अर्ज बाद करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता उर्वरित असलेल्या या शेतकऱ्यांना आता फळ पीक विमा मिळवण्यासाठी मदत मिळणार आहे. या जळगावच नाही तर इतर भागांमध्ये सुद्धा आंबी या बहारचा असलेला फळ पीक विमा वाटप होण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता जळगाव जिल्ह्यातील साधारणपणे चारशे ऐंशी कोटीच्या आसपासची जी रक्कम आहे ती केळी उत्पादक शेतकऱ्यांना खात्यांवरती क्रेडिट केली जाणार आहे. कमीत कमी बत्तीस हजार ते जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर या प्रणालीमध्ये फळ पीक विमा वितरित केला जाणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आंब्या बहार असतील, फळ पीक विमा असेल किंवा योजनेच्या नियमावली पंधरा सप्टेंबरपासून जे फळ पीक विमाचे पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर होऊन त्यांचा वितरण होणं अपेक्षित असतं. परंतु यांच्यामध्ये सुद्धा आता वादंग नसलेला डाटा संपूर्ण पार्श्वभूमीवरती विलंब झाला. अखेर विलंब होईन का परिक्रमा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. वेळोवेळी रक्षा खडसे असतील किंवा गिरीश महाजन असतील यांच्यासाठी उमेश पाटील आताच जर पाहिलं तर रिसेंटली एक संदर्भातील एक आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरवठा केला जात होता की एकत्रितपणे पाठपुरवठ्यामुळे अखेर जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांना फळ पीक विमा मिळवण्यासाठी मदत मिळणार आहे होणार आहे. याचबरोबर आपण सुद्धा यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की कोकणामध्ये सुद्धा जे काही फळ फळांचे फळ आहे ज्यांचा म्हणजेच की आंबा असेल तर फळ याला सुद्धा ट्रिगर लागू झालेला आहे. आता तापमानाच्या नोंदी त्यांच्यामुळे आवश्यक डाटा उपलब्ध करून देणार आहे व पीक विमा मंजूर होईल. या संदर्भातील जे जे अपडेट समोर येईल ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळणारच आहे. व दिवाळीपूर्वी जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मात्र एक मोठा दिलासा मिळालेला आहे. धन्यवाद.